कितीही थकवा आलेला असला, कितीही वय झालेलं असलं तरी आपली लेक माहेरी आलेली आहे म्हणून आनंदाने तिचे लाड पुरवणारे तिचे आई-बाबाच असतात. तर आज माझ्या आईने माझ्यासाठी बघा काय बनवलं आहे. तर या ठिकाणी सातपुडाच्या पाटोड्या म्हणजेच खिशीच्या पाटोड्या आणि झणझणीत पाटवडी रस्सा भाजी बनवली आहे. ही सुद्धा एक पारंपरिक आईच्या हाताची रेसिपी आहे जी मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे. अप्रतिम बनते. चला तर मग वेळ न घालवता खूप साऱ्या टिप्ससह रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण एक वाटण बनवून घेऊयात. तर वाटणासाठी काय करायचं, एक आईने असा लोखंडाचा तवा घेतला आहे. यावर एक चमचा तेल टाकून मीडियम आकाराचा कांदा रफली चॉप करून टाकला आहे. हा कांदा आपल्याला ब्राऊन रंग येईपर्यंत मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे. पूर्वी आई हा कांदा चुलीमध्ये आणि खोबरं आणि कांदा दोघंही भाजून घेत असे, पण आता अशी सोय नसल्यामुळे असा तव्यावरती भाजून घेते. त्याच तव्यावर आता आपल्याला अर्धा वाटी किसून घेतलेलं सुकं खोबरंसुद्धा ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचं आहे. ताटामध्ये काढलं की रूम टेम्परेचरवर गार करायचं. यामध्ये एक इंच आलं आणि सात आठ लसणीच्या पाकळ्या टाकून आवश्यकतेनुसार पाणी टाकून याचं वाटण तयार करायचं आहे. आता कढईमध्ये दोन मोठे चमचे इतकं तेल घेतलं आहे. आता आपण या सातपुडाच्या पाटोड्या किंवा खिशीच्या पाटोड्यांसाठी एक सारण बनवणार आहोत. आमच्याकडे याला सातपुडाच्या पाटोड्या किंवा खिशीच्या पाटोड्या म्हणतात. तुम्ही याला काय म्हणतात तुमच्याकडे किंवा तुमच्या भागामध्ये याला काय म्हटलं जातं मला कमेंट करून नक्की सांगा. तेल गरम झालं की पाव चमचा जिरं मोहरी घातलं आहे, हिंग घालायचा आणि एक चमचा यामध्ये आईने आलं लसणाची पेस्ट टाकली आहे. आलं लसूण चांगलं गोल्डन रंगावर खरपूस असं परतवून घ्यायचं आणि मग मोठ्या आकाराचे दोन कांदे अगदी बारीक कट करून टाकायचे आहे. हा कांदा मात्र आपल्याला चांगला परतवून घ्यायचा आहे. अगदी तेल सुटेपर्यंत हा कांदा आपण परतवून घेणार आहोत. यातला पूर्ण कच्चापणा गेला पाहिजे, त्यामुळेच या सारणाला चव खूप छान येते. आईने मध्ये मध्ये असं झाकण ठेवलं आहे. अजून एक टीप आईने आपल्याबरोबर शेअर केली आहे. जर कांदा लवकर शिजवायचा असेल तर यामध्ये तुम्ही पाव चमचा मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे कांदा लवकर शिजायला मदत होते. असं दोन तीन वेळेस आईने झाकण ठेवलं होतं आणि कांदा चांगला शिजवून घेतलेला आहे. यामध्ये एक चमचा धना पावडर आणि पाव चमचा हळद घातलेली आहे. आता यामध्ये एक चमचा गरम मसाला, एक मोठा चमचा भाजलेल्या तिळाचा कूट, एक मोठा चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आणि एक मोठा चमचा सुकं खोबरं किसून आईने यामध्ये ॲड केलं आहे. हे सुके जिन्नस परतवले गेले काही सेकंदासाठी की मग यामध्ये एक चमचा घरचं काळं तिखट आईने यामध्ये घातलं आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. तर हे जे तिखटाचं प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता पुन्हा याला एक जीव येण्यासाठी किंवा असं चांगलं हे मिश्रण मिळून येण्यासाठी आईने यामध्ये पाव कप पाणी टाकलेलं आहे आणि पुन्हा याला परतवायचं आणि झाकण ठेवून अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे सारण किंवा हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. तर इथे महत्त्वाची आईने टीप सांगितली आहे की असं थोडंसं पाणी टाकून मऊ लुसलुशीत असं हे सारण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे.
आणि झाकण ठेवून एक मिनिटासाठी वाफ काढलेली आहे. या ठिकाणी हे सारण रेडी झालं आहे. आपण एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून हे रूम टेम्परेचरवर गार करायला ठेवणार आहोत. तर आईने हे काढून घेतलं आहे आणि त्याच कढईमध्ये आईने आता झणझणीत अशी पाटवडी रस्सा भाजी आपल्याला करून दाखवली आहे. त्यासाठी त्याच कढईमध्ये दोन मोठे चमचे इतकं तेल, एक चमचा आलं लसणाची पेस्ट, दोन तमालपत्र आणि तयार केलेलं कांदा लसणाचं वाटण टाकायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे कांदा लसूण परतवून घ्यायचं आहे. तुम्हाला माझ्या आईच्या हाताच्या या रेसिपी बघायला आवडतं का मला कमेंट करून नक्की सांगा. अगदी तेल सुटेपर्यंत हे परतवून घेतलं आहे आईने. यामध्ये एक चमचा धना पावडर टाकली आहे. अगदी मस्त घरची धना पावडर आहे, रंग बघू शकता किती छान आहे. दोन मोठे चमचे आईने यामध्ये काळं तिखट टाकलेलं आहे. याची रेसिपीसुद्धा मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. खूप छान आई हे घरीच बनवते काळं तिखट, तर त्याची रेसिपीसुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवर बघू शकतात. यामध्ये दोन मोठे ग्लास खळखळीत गरम करून घेतलेलं पाणी आईने ॲड केलं आहे, त्यामुळे तर्री खूप छान येते. आता यामध्ये हे घट्टपणा येण्यासाठी भाजणीचं पीठ आई ॲड करत असते. तर हे भाजणीचं पीठ तयार करताना चना डाळ, त्यानंतर थोडीशी बाजरी आणि तांदूळ आईने भाजून घेतलेले असतात. मिक्सरवर हे पीठ ती फिरवून घेते आणि चाळणीने गाळून हे पीठ आई नेहमी अशा मसाल्याच्या भाज्यांसाठी घट्टपणा येण्यासाठी करून ठेवत असते. यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि याला चांगलं आता आपल्याला उकळून घ्यायचं आहे. अगदी दहा बारा मिनिटासाठी मंद आचेवर ही आमटी आपल्याला उकळवायची आहे. दुसऱ्या गॅसवर आपण ही आमटी उकळत ठेवूयात. आता कढईमध्ये आईने खिशी घेणार आहे. तर एक मोठा चमचा इतकं तेल, पाव चमचा जिरं, चिमूटभर हिंग आणि पाव चमचा हळद टाकली आहे आणि दोन ग्लास इतकं आईने यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी ही खिशी घेणं खूप महत्त्वाचं आहे व्यवस्थित, नाही तर यामध्ये गिठोळ्या होतात. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि एक छोटं भांडं तुम्ही बघू शकताय दुधाचं, तेवढं हलक्या हाताने भरून आईने चना डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ यामध्ये टाकलं आहे. पाण्याला उकळी आली की मग हे पीठ यामध्ये टाकायचं आणि एका लाटण्याला आईने तेल लावून घेतलं आहे. आणि आता आपल्याला हे पीठ घेरून घ्यायचं आहे. तर अजिबात गिठोळ्या होऊ द्यायच्या नाही, त्यामुळे सतत आपल्याला हे असं चांगलं घेरून घेणं गरजेचं आहे. गॅसची फ्लेम आईने लो टू मीडियम ठेवलेली आहे हे पीठ घेरत असताना. आता महत्त्वाची टीप दोन सांगितलेली आहे. हे पीठ एक तर तुम्ही चाळून यामध्ये घाला म्हणजे गिठोळ्या कमी होतात आणि कसं पीठ शिजलं हे समजावं तर हे पीठ असं घेरत असताना असं चटचट आवाज करायला लागतं म्हणजे समजायचं पीठ घेरलं गेलं आहे. हे बघा, आईचे अनुभवी हात आहे म्हणून आईने हे गरम गरम पीठ हाताने काढले. तुम्ही असं हाताने काढायला जाऊ नका, चमच्याने काढा, नाही तर चटका बसेल, खूप गरम असतं हे पीठ. आणि पुन्हा एक मिनिटासाठी मंद आचेवर आपल्याला याला वाफ काढून घ्यायची आहे. एक मिनिटानंतर आईने झाकण काढलं आहे आणि पुन्हा लाटण्याला तेल लावून हे असं तिने घेरून घेतलं आहे.
तर हे खिशीचं पीठ आपलं या ठिकाणी रेडी झालं आहे. आता आई आपल्याला याच्या सातपुडाच्या पाटोड्या किंवा खिशीच्या पाटोड्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. खूप छान बनवते आई हे. आता एका पोळपाटावर बघा आईने प्लास्टिकचा कागद घेतला आहे. तुम्ही असा प्लास्टिकचा कागद वापरायचा नसेल तर तुम्ही सुती कापड हलकंसं ओलं करून सुती कापडाचाही वापर करू शकतात. आता यामध्ये आवश्यकतेनुसार हा गरम गरम गोळा घेतलेला आहे पिठाचा आणि याला चांगला हाताने मॅश करायचा आणि आकार देऊन याला आता आपल्याला पातळ अशी याची पोळी लाटून घ्यायची आहे. पाककला स्पर्धेमध्ये सुद्धा या रेसिपीला पहिलं बक्षीस भेटलं होतं एकदा. तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. माझ्या आईकडे अशा पारंपरिक रेसिपी खूप आहे, ती खूप अप्रतिम बनवते किंवा तुम्ही अनुभवी हात म्हणू शकतात, त्यामुळे ह्या खूप छान बनवते ती रेसिपी. हे बघा, अशी पातळ पोळी लाटली गेली की यावर तयार केलेलं कांद्याचं सारण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. असं पातळ लेअर करायची, खूप जास्त जाड ही लेअर याची करायची नाही आहे. इवन याला असं चांगलं पसरवून घ्यायचं आणि याला बघा असं क्लोज करायचं आहे. तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे. याला आई कटसुद्धा खूप छान प्रकारे देते, ते आता आपल्याला करून दाखवते आहे. आणि काय करायचं आता, हे जे आहे एका ताटामध्ये हलक्या हाताने उचलून ठेवून घ्यायचं आहे. आणि आता आई आपल्याला हे कट करून दाखवणार आहे. बघा, चाकूच्या साहाय्याने असं ट्रँगल शेपमध्ये कट करायचं. तुम्ही बघू शकता किती छान आकार आलेला आहे. आणि आई आता आपल्याला हे सजावटसुद्धा याची करून दाखवणार आहे. आता यावर आपल्याला सजावटीला सुकं खोबरं टाकायचं आहे. वरून थोडीशी भाजलेली खसखस आईने ॲड केली आहे आणि अशी कोथिंबीर पेरून घ्यायची आहे. तर आपल्या ह्या सातपुडाच्या पाटोड्या रेडी झाल्या आहे, ज्या तोंडात टाकता बरोबर विरघळतात, एवढ्या छान ह्या बनतात. आता आमटीसाठी आपण पाटोड्या बनवणार आहोत, तर तेच घेरलेलं पीठ आईने या ठिकाणी घेतलेलं आहे आणि याची पातळ अशी पोळी लाटली आहे. काही ठिकाणी ह्या ज्या पाटोड्या आहे ह्या जाड बनवल्या जातात, पण आमच्या घरी ह्या पातळ आवडतात, त्यामुळे आम्ही अशा पातळ पोळी याची लाटून घेतो. आई आता आपल्याला ह्या कट करून दाखवते आहे. तर कट करताना सुद्धा आपल्याला डायमंड शेपमध्ये कट करायचे आहे, त्यामुळे ह्या दिसायला खूप छान दिसतात. आता ह्या सर्व कशा करायच्या, तर लगेचच आमटीमध्ये आपल्याला ह्या टाकायच्या नाही आहे. तर काय करायचं, अशी ज्या आमटीमध्ये तुम्ही भाजी सर्व करणार आहोत, आमटी सर्व करणार आहात, त्यामध्ये ह्या पाटवड्या टाकायच्या आणि वरून ही झणझणीत आमटी टाकून घ्यायची आहे. आणि ही आमटी भाकरीसोबत खूप छान लागते, भातासोबत. तर ही अशी आपली एक पारंपरिक रेसिपी पुन्हा रेडी झाली आहे. तर तुम्हाला आईच्या हाताच्या या पारंपरिक रेसिपी बघायला आवडत असतील तर कमेंट करून नक्की सांगा. माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.